साठी गेले अनेक वर्ष महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये प्रमुख भूमिकेमध्ये असलेले <coughs> माननीय हर्षवर्धनजी भाऊ या ठिकाणी अनेक मान्यवर वसंतराव सहित सर्व मंडळी या मंचावरती उपस्थित आहेत सर्व आदरणीय मंच माझी <coughs> माझी वडीलधारी मंडळी आणि तरुण युवक मित्रांनो काही प्रमाणात माझ्या भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत मंचावरती आहेत आणि माझ्या पत्रकार बदलून भाऊ जसे उमेदवार आहेत तसा मी उमेदवार आहे आणि दोघांचाही प्रचार सुरू आहे पण तरी या प्रचार सभेला या ठिकाणी मी यावं ही समस्त इंदापूर तालुक्यामधील सर्व जनतेची अपेक्षा होती मित्रांनो ही निवडणूक फार महत्वाची आहे ही निवडणूक हर्षवर्धन भाऊ किंवा या तालुक्यामध्ये अजून काही एक दोन उमेदवार उभा आहेत <coughs> त्यांच्यापुरती मर्यादित नाही मी शेजारच्याच तालुक्यामधला आहे अनेक गाव नदीच्या पलीकडं अलीकडं माझे तालुक्यामध्ये लागून आहेत वेळोवेळी वड़ मी माहिती घेतोय आज जर देशातली राज्यातली परिस्थिती पाहिली तर तुम्हाला निश्चितपणानं एक विष या समाजामध्ये पेरलं जात आहे आणि त्या माध्यमातून या राज्यामध्ये निवडणुका लढवल्या जात आहेत पूर्वी हिंदू मुस्लिम होतं राम आपल्याला पूजनीय आहे त्यांच्याविषयी आपल्या मनामध्ये अपार श्रद्धा आहे पण गेली पस्तीस चाळीस वर्ष रामाचा वापर राजकारणासाठी केला मुस्लिम देशासाठी केला खरं तर माझा जन्मच या भारतीय जनता पार्टीमध्ये गेला आणि त्यामुळं मला यांचं सगळं माहिती आहे पूर्वी पार्टी मराठा समाजाला शह देण्यासाठी ही भाजप नव्हती ही माधव होती माळी धनगर आणि वंजारा अशा पद्धतीच नेतृत्व ते तयार करत होते त्या ठिकाणी दोन हजार चौदा ला हे सत्तेवरती आले अरे मित्रांनो तुम्ही पाहिला असेल हे माधव तर सोडाच पण जे ठाकरे यांच्या बरोबर होते त्यांना सुद्धा पाच वर्ष बाळासाहेब ठाकरे उद्धव ठाकरे ही काय बारकी नेतृत्व नव्हती पण त्यांना सुद्धा पाच वर्ष फरफटत त्या ठिकाणी काव्याने या भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाने नेलं मित्रांनो ने ज्या ने माधव पेटाणं यांनी सरकार आणलं त्यामध्ये माळी कुठं धनगर कुठं आहे अरे गोपीनाथ मुंडेंच्या पाठीमाग उरलं सुरलं नेतृत्व जे ताईंच होत त्यांच्या बैलांना पंख जरा शिल्लकच राहायला पाहिजे अशा पद्धतीच राजकारण ह्या राज्यामध्ये केलं गेलं निर्णय प्रक्रियेमध्ये तर एकही माणूस नव्हता तुम्हाला खरोखर सांगतो भुजबळांचं नेतृत्व तयार केलं आदरणीय पवार साहेबांनी केलं जे जे बहुजन समाजातली नेतृत्व मोठी केली आणि जाती के जातीमध्ये जाती आज मराठवाड्यामध्ये मी जालनाच्या सभेमध्ये मराठवाड्यामध्ये माझी भूमिका जावी या उद्देशानं त्या ठिकाणी सभा घेतली कि जातीच विष हे कुठपर्यंत पेरलं गेलंय आणि या विष फिरून सामान्य माणसाला काय मिळालं हा प्रश्न मित्रांनो आज ओबीसी ला भीती दाखवली की तुमचं आरक्षण जाणार आहे कोण भीती दाखवणार आहे एका बाजूला एकनाथ शिंदे सांगतायत छत्रपतींची शपथ घेऊन सांगतो तुम्हाला आरक्षण दिल्याशिवाय राहणार नाही आणि दुसऱ्या बाजूला त्याच सरकारचे उपमुख्यमंत्री सांगतायत ओबीसीला हात लावू देणार नाही काय मिळालं दोन्ही समाजाला याच तुमच्या बारामती बारामतीमध्ये पहिल्या कॅबिनेटला पुन्हा दोन हजार एकोणीस ला धनगर आरक्षणाचा अखेरचा लढा सगळ्या महाराष्ट्रामध्ये एक ज्वालामुखी भडकला आणि त्यावेळी वसंतराव चव्हाण त्यांनी सांगितलं जे जे आदिवासीला ते त्या वीस हजार कोटीची तरतूद त्याची हर्षवर्धन भाव काय कसली कमिटी असती सब कमिटी तेवढाच कागद मिळाला व्हॉट्सअप वर गेला आणि धनगराना सगळं काय मिळालं अरे माळी आणि धनगरांना जे आरक्षण मंडल दिलेलं आहे ते फक्त आणि फक्त या देशामध्ये पहिल्यांदा लागू करण्याचा निर्णय कोणी घेतला असेल तर तो आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेबांनी घेतला दिलं कुणी आरक्षण समाजाला मिळालं काय आणि तुम्ही आज ज्याही पद्धतीनं जाती जातीमध्ये आपल्यामध्ये मित्रांनो दहावीस टक्के त्याची दग नाही पण मराठवाड्यामध्ये माळ्याच्या दुकानामध्ये दुसऱ्या जातीचा जा माणूस जात नाही मराठा ना समाजाच्या दुकानामध्ये दुसरा माणूस जात नाही अरे हे कसलं विष बर राज्य कसल गद्दारी करून उद्या जर भाऊ निवडून निवडून आले तर आपल्या नाकावर सुद्धा टिचून घोषणा देतील येऊन येऊन येणार कोण हैच कोण या ठिकाणचं तुमचं नेतृत्व सुद्धा त्यावेळी पवार साहेब मला मंत्री करणार होते पण पवार साहेबांनी यांना संधी दिली मला बाजूला सारलं आणि तुम्हाला मंत्रीपद देऊन तुम्ही कुठं गेला आणि गेला ते गेला तिथं गेल्यावर मंत्री झाला सरकार होत ना आठ नऊ महिने केलं तुम्हाला मंत्री फक्त पवार साहेब हेच तुम्हाला न्याय देऊ शकत होते धनगर समाज असेल माळे असेल माझा गोरगरीबू डवरी डोंबारी छोटा छोटा घटक असेल ह्या सगळ्या समाजाला न्याय देण्याची कुणी केला आमदार त्या लक्ष्मण मानेना केला आमदार तुमच्या गावातल्या खोट नेऊन केलं ही किमिया उपेक्षित समाजाला निर्णय प्रक्रियेमध्ये घेतला पाहिजे त्याला संधी दिली पाहिजे ही भूमिका आदरणीय पवार साहेबांनी नेहमीच घेतली आणि म्हणून मित्रांनो तुम्ही महाराष्ट्र बार ना बघा ज्याने ज्याने गदाऱ्या केल्या मी परवा सांगोलच्या सभेमध्ये गेलो होतो त्या ठिकाणी शहाजी बापू किती नंबरवर हो आहे <laughs> तीन नंबर वरती आहे दुसरी सत्तर ऐंशी हजारावरती खेळतायत बापूचा नंबर तीस हजारात नंबर सारखे ना <laughs> हीच अवस्था अजून चार दिवसाने मला सांगा पुढारे गेले असतील तिथं मालपाण्याचा काय ढीक लागलाय राज्याच्या राज्य लुटल मलिदा गँगच्या गँग आहे पण मी सुप्रियाताईच्या प्रचारामध्ये होतो बरोबर कोणीही नव्हतं पण तुम्ही बहादर मतदाराने सुप्रिया ताईना पंचवीस हजार मताच मताधिक्य दिलं आणि तेच मताधिक्य मला हर्षवर्धन भावना पाहिजे देणार का नाही त्याच मताधिक्यानं ना। त्याच जोमान जोशान कारण उद्या या राज्याचा मुख्यमंत्री आपला भावा का देवेंद्र फडणवीस तुम्हाला काय वाटत ते निवडून आले तर कोण होणार हर्षवर्धन भाऊ सुद्धा हर्षवर्धन भाऊ सुद्धा त्या तोला मोलाचे आहेत हे सांगण्यासाठी तुम्हाला मी ठिकाणी राज्य सुद्धा चालवता आलं पाहिजे ते पुढे घेऊन जात आलं पाहिजे आणि गेल्या अनेक वर्षाचा त्यांचा अनुभव आहे पवार साहेबांनी काय उगाच अस भावना पक्षात घेतलं नाही त्यांच्यावर उद्या मोठी जबाबदारी द्यायची आणि मित्रांनो नेतृत्व हे नेतृत्व असत कुठं कुणाला कशी संधी द्यावी आमच्या एका जिल्ह्यामध्ये भाऊ चार धनगरांना उमेदवार दिले चार चेतन नरोडे बाबासाहेब देशमुख नारायण पाटील आणि मला अरे चारही उमेदवार हे भाऊ त्या ठिकाणच्या गद्दारांच्या विरोधामध्ये किमान पन्नास पन्नास हजार मताच्या फरकानं आणि मी मात्र तीन लाखाच्या फरक मी आणि मोहिते पाटील आम्ही एकत्र असल्यामुळं मित्रांनो त्याही वेळेला साहेब संकटामध्ये होते तुम्ही सगळ्यांनी टीव्हीवर पाहिला असेल विमान आमच्याही तालुक्यावरती घेत्या मारत होती आणि त्या ठिकाणी याच कोण कोणीतरी फोडलं पाहिजे दोन पावलं आपण माग साहेब शरण यावेत गुडघे टेकावेत आणि या पवार साहेबांना आपण फरफटक घेऊन जाऊ यांचे सगळे आमदार काढून देऊ अशा पद्धतीची भावना या भारतीय जनता पार्टीनं ठेवली पवार साहेब गुडघे टेकले नाहीत त्यांनी लढायचा मार्ग धरला आणि या मार्गाचं कोंड कुठं फोडायचं असेल तर ते मित्रांनो माळशिरस तालुक्यामध्ये म्हैे पाटील आणि आम्ही एकत्र येऊन फोडलं एक, एक लाख त्र्याऐंशी हजार इतक्या मतानं त्या ठिकाणी आमचा उमेदवार एक नाही प्रणिती ताईना सुद्धा त्यांच्यासाठी सुद्धा सत्तावीस सभा घेतल्या सुप्रिय साठी सुद्धा इथं सतरा सभा घेतल्या सभेला माणसं मात्र हर्षवर्धन भाऊ एवढी नसायची कि स्टेजवर आहे ती यांच्याकडेच बघून आमची सभा व्हायची माणूसच नसायचा पण जे यांचे रुबाब होते जे चाळीचाळीस आमदार घेऊन गेले त्यांची काय अवस्था पूर्वी सांगायचे हे शेवतारे तुला पाडूनच टाकतो तो, तो निवडूनच कसा येतो आज घासाघाशी बारामतीतच सुरू आहे माग पुढं माग पुढ माग पुणा। आज का म्हणत नाही मित्रांनो पवार साहेबाकडे असल्यानंतर माणूस वाघ असतो आणि भारतीय जनता पार्टीकडे तुम्ही गेला पहिल्यांदा तुमचे या वाघाचे दात काढून घेतले पुन्हा नक्क काढून घेतली मग आता वाघ वाघ राहतो का वा। फारा शिळी झाली आणि मग पण कोण का एखादा सरपंच काढून टाकतो म्हणलं तर सरपंच काय म्हणाल छकाडी या <laughs> <चाकडिया>। <laughs> जो जो सन्मान नुसत्या नेत्यानाच नाही तर गोर गरीब वंचित सर्वसामान्य माणसाला तुम्ही सर्वांग लोकप्रियतेच्या किती गोष्ट केल्या अरे किती महामंडळ काढली अरे ज्या धनगर समाजाला वीस हजार कोटी दहा वर्षापूर्वी घोषणा केली त्यातले वीस रुपये तरी दिले का अरे कशासाठी घोषणा करतायत नुसती नावा घ्यायची धनगर माळी वाडार तिली तांबुळी अमका तमका हे सगळ्याची महामंडळ उद्या उसाची भिमुखाची सगळ्याची महामंडळ माणसाची संपली जातीच संपली आता ह्याच्या पलीकडे काय काढणार तुम्ही गेल्या साडेसात वर्षाचा तुमचा लेखाजोका सामान्य माणसासमोर मांडून तुम्ही माणसातून तु या ढेगाऱ्या लोक घेऊ नका मित्रांनो मी त्यांच्या बरोबर होतो परंतु कोणत्याही जातीचा धनगर असेल माळे असेल वैदू असेल ओबीची असेल भटका विमुक्त असेल रामोशी असेल या समाजाच्या कल्याणासाठी किंवा भल्यासाठी हा समाज अजून गरीब बहावा माळी समाजाला काय नाही त्या दोघांचाच भांडा नाही घेतल्याशिवाय राहत नाही आणि कितीतरी नेतृत्व यांनी सगळ्या समाजाची संपून टाकलेले आहेत माळे असेल धनगर असेल अनेक समाज असतील म्हणून महाराष्ट्रामध्ये आपल्याला जर सरकार आणायचं असेल तुमच्या विचाराचं तुमच्यासाठी आता जर आपण चुकलो तर मात्र नेस्त नाबूद झालो पुन्हा कुणी लढायला तयार होणार नाही पुन्हा उत्तमराव जानकरांचा जन्म नाही लक्षात ठेवा ही <laughs> लढाई आपल्या आयुष्यातली शेवटची आहे आणि ही काय नुसती उत्तम जमक्यात किंवा हर्षवर्धन भाऊ निवडून येण्यासाठी नाही आजूबाजूला सुद्धा तुम्हाला प्रयत्न करावे लागतील ही जाती व्यवस्थेवर तर अजिबात मतदान करू नका त्या पलीकडे जाऊन या महाराष्ट्राचं आणि या महाराष्ट्रातल्या जनतेच हित पाहून तुम्हाला ही निवडणूक लढावी लागेल एवढच या प्रसंगाने सांगतो आणि या ठिकाणी थांबतो धन्यवाद जय अहिल्या जय मल्हार जय महाराष्ट्र जय शिवराज धन्यवाद साहेब यानंतर आपल्या सर्वांना संबोधित करतायत पंढरीचा वारकरी ते इंदापूर विधानसभेचे मानकरी आदरणीय भाऊ आहेत